अ, नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे अवघ्या राज्याचं लक्ष लागलेलं असताना आज याच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तळ कोकणात विशेषतः दोडामार्ग तालुक्यात अतिशय शिवप्रेमींसाठी एक चांगली घटना घडते. नगरपंचायतचे नगराध्यक्ष आणि येथील स्थानिक जे उद्योजक आहेत नेहमीच या संपूर्ण शहराच्या सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असतात. उद्योजक विवेकानंद नाईक यांनी सहकार्य केलं आहे आणि नगराध्यक्ष यांच्या पुढाकारातून दोडामार्गच्या पिंपळेश्वर चौकामध्ये या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं या ठिकाणी आत्ता अनावरण झालेलं आहे. विधिवत पूजा झाली आणि हा संपूर्ण शिवप्रेमींसाठी दोडामार्ग तालुक्याच्या अतिशय मुख्य जे पिंपळेश्वर चौक आहे आणि हा ह्या चौकामध्ये आलेला प्रत्येक नागरिक जो आहे दोडामार्गला भेट दिल्यानंतर शिवरायांचं या ठिकाणी दर्शन घेणार आहेत. आपल्या समेत नगराध्यक्ष चेतनजी चव्हाण आहेत, आपण त्यांच्याकडे थेट जाऊया. चेतनजी, काय सांगाल, शहरवासियांसाठी, संपूर्ण सिंधुदुर्गसाठी आणि विशेषतः कोकणसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे आपल्या शहरासाठी आणि तुमच्या या ठिकाणी उपस्थितीत नाईक साहेब आहेत स्वतः ज्यांनी विधिवत पूजा केली, ही सगळी मंडळी आहेत आणि आज शिवरायांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं एक तुम्ही एक स्वप्न पाहिलं होतं, साकार होतंय, काय आहेत भावना?
आजचा हा दिवस हा सोन्याहून पिवळा दिवस आताच मी म्हटलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक गावागावात मूर्ती आहे आणि दोडामार्ग शहराच्या चौकामध्ये मूर्ती नाही, ही खंत मनात पूर्वीपासून होती. आम्ही शिवभक्त आहोत आणि शिवभक्ताला आजचा दिवस आणि ही मूर्ती इकडे स्थापन झाली ह्याच्याहून आणि काय मोठं नाही आहे. मी नगराध्यक्ष एका नगरपंचायतचा आहे, माझं पद आहे हे बघ बाजूला, पण प्रथम शिवभक्त आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती स्थापन होणे आणि ही आमच्या कारकिर्दीत ही सर्वात सर्वात मोठे प-, सोन्याहून पिवळं आहे. ह्यासाठी ह्या आजचा कार्यक्रम होण्यासाठी सर्वांनी लहान थोर सर्वांनी मदत केलेली आहे. श-, मी सर्वप्रथम सर्व शिवभक्तांचे मी आभार व्यक्त करतो ज्यांच्यानी ही मूर्ती इकडे स्थापन केली आहे. त्यांच्या मनात विचार आला, त्यांच्यानी एका दा-, म-, थोर, म-, कोणाकडे तरी मदत घेतली आहे. मी आता नाव सांगत नाही, मला नाव पण समजलं आहे, पण खरंच त्या माणसाचा पण मी मनापासून आभार व्यक्त करतो की एवढी मोठा, अ, ध्येय आणि एवढं मोठं कार्य करण्यासाठी त्यांचे हातभार लागलेत, हे खरंच त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतोय. आत्ता आपण बोलला की कोकणावासियांसाठी व सर्व, अ, ज-, जिल्हा महाराष्ट्रासाठी हे एक, अ, मोठी गोष्ट आहे. मी सांगू इच्छितो की ही मूर्ती बसवण्याचं काम आणि सर्व हे मनापासून दोन म-, वर्षापूर्वीच आमची इच्छा होती, ती आज साकार झालेली आहे. आणि म-, म-, जी मालवणमध्ये जो विषय झाला आहे त्याच्यावर काही राजकारणी येऊन तिकडे मोठमोठ्याने ग्रा-, गाजावाजा करतायत, काय करतायत ते मला बिलकुल पटत नाही आहे. खरे शिवभक्त असतील तर छत्रपती शिवाजी महाराजांचा मूर्ती ती कशी स्थापन झाली पाहिजे आणि कशी व्हायली पाहिजे ह्यावर बोलले पाहिजेत, पण ते सर्व सोडून राजकारणामध्ये जातात हे मला काही पटत नाही आहे.
नक्कीच हा जरी एक राजकीय भाग बनत असला आणि मालवणमध्ये ती दुर्दैवी घटना जरी घडलेली असती तरी तमाम शिवभक्तांसाठी आपण एक पर्वणी दिला आहे. गेली एक दीड वर्ष या ठिकाणी आपण संकल्प सोडलेला होता, तुमच्या समेत विवेकानंद नाईक आहेत आणि ही जी जागा आहे किंवा हे जे सुशोभीकरण झालेलं मुख्य पिंपळेश्वर चौक आहे आणि आज त्या चौकामध्ये प्रत्येक शहरवासियांना, नागरिकांना, दोडामार्ग तालुक्यातील नागरिक असू दे किंवा संपूर्ण महाराष्ट्रातून या दोडामार्गमध्ये येणाऱ्या नागरिकाला, शिवभक्ताला शिव शिवरायांच्या मूर्तीचं एक प्रत प्रतिभावंत असं दर्शन होणार आहे. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये तुमची टीम तुमच्यासोबत होती, काय या टीमबद्दल सांगाल?
एकाने काही होत नाही आहे, सर्वांचे हात मजबूत झालेत. महाराजांनी सांगितले एकीचं मोठं असतं आणि एकीच्या बळामुळे सर्व आज भव्य दिव्य तुम्हाला स्वरूप दिसत आहे. आणि आत्ता तुम्ही जो बोललाय हे आपण सर्व दोन वर्षापूर्वी आम्ही सर्व हे केलं. श्रींची इच्छा असल्याशिवाय काही घडत नाही आहे. श्रींची महाराजांची इच्छा होती म्हणून आज इकडे मूर्ती स्थापन झालेली आहे आणि सर्व देवदेवतांचा आमच्या मागे असलेला आशीर्वाद त्यामुळे सर्वांचा आज शक्य झालेला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.